मी बेहतर जिंदगीवरून जो काही फॉगर किट आहे बेहतर जिंदगीची, तर ती घर बसल्या बसल्या ऑर्डर केलेली आहे. शेतकरी तर राम राम शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा कृषी मित्र विशाल या युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, एकंदरीत मी आज आपल्याला इथं तुम्ही पाहू शकता माझ्या गोठ्यामध्ये आलेलो आहे आणि सध्याच्या काळात जर आपण विचार केला तर फेब्रुवारी महिना इथं संपलेला आहे. पूर्णपणे मार्च महिने इथं चालू झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पूर्णपणे मार्च महिन्यामध्ये जे काही तापमान असतं तर ते तापमान उष्ण झालेलं पाहायला मिळतंय. बऱ्यापैकी खानदेश, विदर्भ यांसारख्या भागामध्ये आपण एकंदरीत विचार केला तर पंचेचाळीस डिग्रीपर्यंत जास्तीत जास्त टेम्परेचर गेल्यामुळं जे काही आपल्या जनावरांना जे आहे किंवा गायांना जे आहे, दूध देणाऱ्या गायांना, तर तिथं जास्तीत जास्त वेगवेगळ्या प्रकारचे प्रॉब्लेम फेस करावे लागतात. गायांना वेगवेगळ्या प्रकारचे तिथं आजार देखील होऊ शकतात. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, जास्त उष्णता वाढल्यामुळं आपल्या गायांमध्ये जे काही दूध देण्याची जी क्षमता असते तर ती उष्णतेमुळं तिथं आपल्याला कमी देखील झालेली पाहायला मिळू शकते. तर त्याच्यासाठी शेतकरी मित्रांनो, तुम्ही इथं पाहू शकता मी बेहतर जिंदगीवरून जो काही फॉगर किट आहे बेहतर जिंदगीची, तर ती घर बसल्या बसल्या ऑर्डर केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, ही जी काही फॉगर किट आहे तर ती वातावरणामध्ये अतिशय सूक्ष्म जे काही पाण्याचे ड्रॉपलेट आहेत तर ते सोडतात आणि एकंदरीत त्याचं लगेच बाष्पीभवन झाल्यामुळे जे काही वातावरणातलं तापमान राहतं तर ते आपल्याला मेंटेन तिथं झालेलं पाहायला मिळतं. शेतकरी मित्रांनो, याला हाय क्वालिटीचा जो काही कॉपर वायर पंप आहे तर तो तिथं दिलेला आहे. त्याच्यामुळे अतिशय जास्त प्रेशर नी तिथं आपल्याला जे काही ड्रॉपलेट आहे तर ते तयार झालेले तिथं पाहायला मिळतात. तर मित्रांनो, तुम्ही इथं लाईव्हमध्ये पाहू शकता कशा प्रकारे अतिशय सूक्ष्म जे काही पाण्याचे ड्रॉपलेट आहेत तर हे बेहतर जिंदगीचं fogger kit आपल्याला तिथं येताना पाहायला मिळते. अतिशय प्रेशरमध्ये पाणी आहे शेतकरी मित्रांनो, हे हातावर जरी ठेवलंय तर पूर्णपणे हातावरती सुद्धा तुम्हाला जे काही पाणी आहे तर ते तिथं जास्त काही पडलेलं पाहायला मिळणार नाही. पण आपल्या गोठ्यामध्ये बसवल्यानंतर बऱ्यापैकी पाच ते दहा डिग्रीपर्यंत जे काही वातावरणातलं जे टेम्परेचर आहे तर ते आपल्याला कमी झालेलं पाहायला मिळतं. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, आपल्या गायीच्या जे काही दुधाच्या उत्पादनामध्ये बऱ्यापैकी आपल्याला दहा ते पंधरा टक्क्यापर्यंत वाढ झालेली पाहायला मिळते. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, ही घरपोच ऑनलाईन ऑर्डर केल्यानंतर जे काही आपले बेहतर जिंदगीचे कस कस्टमर केअर आहेत किंवा मार्गदर्शक आहेत तर ते आपल्याला प्रॉपर मार्गदर्शन सुद्धा करतात. शेतकरी मित्रांनो, पूर्णपणे ही जी किट आहे तर ती घरी आल्यानंतर व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून आपल्याला कशा पद्धतीनं आपल्या जो काही गोठा आहे तर त्याच्यामध्ये बसवणं गरजेचं आहे. फिल्टर्स जे काही पंप आहे तर तो कशा पद्धतीने बसवायचा आहे, इनलेट आउटलेट आपल्याला कशा पद्धतीने द्यायचं आहे, प्रॉपर जे काही नियोजन आहे तर ते आपल्याला तिथं सांगताना पाहायला मिळतं. जे काही फॉगर किट आहे तर तुम्ही गो आपला गोठ्या व्यतिरिक्त जे काही पोल्ट्री फार्म असतात, नर्सरी असतात, कारखाने असतात, वेगवेगळ्या प्रकारचे गोडाऊन्स असतात, या सगळ्या ठिकाणी जे काही तापमान मेंटेन करण्यासाठी, आर्द्रता मेंटेन करण्यासाठी तुम्ही या फॉगर किटचा तिथं वापर करू शकता. मित्रांनो, आपल्या भारतामधील एक लाखपेक्षाही जास्त शेतकऱ्यांनी आपली ही जी काही fogger kit आहे तर ती तिथं घरी बसवलेली आपल्याला पाहायला मिळते, आपल्या शेतामध्ये गोठामध्ये तिथं बसवलेली पाहायला मिळते. मित्रांनो, अतिशय प्रेशरवाली जी काही fogger kit आहे बेहतर जिंदगीची, तर मी बेहतर जिंदगीवरूनच का ऑर्डर केली असा देखील तुम्हाला प्रश्न पडला असेल. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी काही बेहतर जिंदगीच्या लॅबमध्ये आपल्याला जास्तीत जास्त ट्रायल होऊन याच्या काही फॉगर किटच्या तिथं ऑलरेडी ट्रायल होतात, त्याच्यानंतरच ते आपल्याला शेतकऱ्यांना तिथं देताना पाहायला मिळतात. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, पूर्णपणे आपल्याला बेहतर जिंदगीचा घरपोच मिळाल्यापासून तर आपल्याला पूर्ण सेटअप बसेपर्यंत त्यांचा प्रॉपर जे काही फॉलोअप असतो, मार्गदर्शन असतं, तर ते पूर्णपणे तिथं भेटलेलं पाहायला मिळतं. आणि यांचा ऑलरेडी पन्नास लाख पेक्षाही जास्त शेतकऱ्यांनी जे काही बेहतर जिंदगीवरून वेगवेगळे जे आपले शेतीविषयक प्रोडक्ट आहेत तर ते तिथं ऑर्डर केलेले आपल्याला पाहायला मिळतात. सोबत शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही किट खरेदी केल्यानंतर तुम्ही Bajaj finance, E M I card, त्याच्यासोबतच जे काही क्रेडिट कार्ड्स असते किंवा डेबिट कार्ड असते किंवा शेतकरी मित्रांनो यू पी आय असतं, या सगळ्याच्या माध्यमातून जे काही पेमेंट आहे तर ते पेमेंटसुद्धा त्यांना करू शकता. आणि घरपोच आपल्याला हे प्रोडक्ट मिळाल्यानंतर व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून आपल्याला ते पूर्ण सेटअपसुद्धा तिथं करून देणार आहेत. मित्रांनो, जी स्क्रीनवरती वेबसाईट देत वेबसाईट तुम्हाला दिसत आहे बेहतर जिंदगी डॉट इन, या वेबसाईटला भेट देऊन तुम्हाला जे काही फॉगर किट आहे जर ऑर्डर करायचं असलं तर करू शकता. याच्या व्यतिरिक्त जो स्क्रीनवरती नंबर दिसतोय त्याच्यावरती कॉल करून तुम्ही अधिक माहितीसुद्धा घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, माझ्याही गोठ्यामध्ये यंदाच्या उन्हाळ्यामध्ये जे काही गायांना गरमी तिथं अ, लागणार नाही मित्रांनो, अशी अतिशय थंड वातावरणामध्ये मी माझ्या गायांना तिथं ठेवतोय. तर यावर्षी तुम्ही सुद्धा आवर्जून जी काही फॉगर किट आहे तर आपल्या गोठ्या गायांच्या गोठ्यामध्ये बसवा, जेणेकरून उष्णतेपासून आपल्या गायांचं तिथं संरक्षण होणार आहे. राम राम.